हाय एव्हरीवन. <laughs> तर बघा, आम्ही मस्त तयार झालो आहे मिडनाईट मास घेण्यासाठी. हे बघा, व्हिडिओमध्ये पण यायला तयार नाही आहे ती. तिला घाई लागली, तिला माहिती आहे आता आम्ही बाहेर जाणार आहे. तर आम्ही मस्त असे तयार झालोय. हा, हे दोघांचा लाईट ग्रीन आहे, माझा डार्क ग्रीन आहे. तर रिचर्डने चॉईस केलंय. तर आता चर्चला निघालो. अगोदर चर्चवर आल्यावर मग बोलते मी तुमच्याशी, कारण मग परत आहे ना ही जॉना झोपेल, म्हणून मग मी थोडंसं शूट केलंय. काय नाही, बोलते. नंतर परत माझा लुक दाखवते, थांबा. ड्रेस पण दाखवते. हा आहे माझा ड्रेस क्रिसमसचा. तर मी आता दाखवते बघा, ब्लेझर घातलं होतं म्हणून. बघा कसं आहे. तर ही रिचर्डची चॉईस आहे आणि माझ्याकडे ग्रीन कलर पण नव्हता, तर छान आता एक ग्रीन पीस आलेला आहे ड्रेसमध्ये. पाठीमागं असं आहे. छान आहे ना? रिचर्डची कझन पण मला बोलत होते, छान ड्रेस आहे ग्रीन कलर. माझ्याकडे असा डार्क ग्रीन नव्हता. Thank you Richard. थंडी आहे त्यामुळे हे थोडं तर प्रिकॉशन घ्यावंच लागतं. आता याच्यावरती जाड कोट घालून काय उपयोग आहे? जॉनाला पण घेतलंय ब्लेझर, पण जॉना काय की ते ठेवतच नाही बरोबर. हे बघा, हे बघा, जॉना काय करते बघ. जॉना, तुझं ब्लेझर दाखव हा, आणि ड्रेस दाखव तुझा. बघा जॉना, बिचारी जॉनाला फीवर आहे हा, तरी पण ती येते, तयार आहे ती ना. चल रेडी जॉना, तू रेडी आहे? बघा किती छान तिचा डॅड आणि ती मॅचिंग कलर झालं ना. चलो प्रिन्सेस रेडी. चलो चल जोहाना, कुठे चालली जोहाना? जोहाना बघा चालली हा, क्रिसमस मासला चालली आहे. बिचारीला बरं नाही आहे, पण तरी पण ती रेडी झाली हा. लेट मास आहे आता मिड नाईटचा. ओके जोहाना, हाय कर, हाय कर, हाय कर, हाय. <laughs> बघा किती छान तयार झाली. रिचर्ड आपाव.
दिखाओ. अरे वाह, मॅचिंग हो गए रे डॅडा आणि गर्ल.
येस.
मेरी क्रिसमस सर्वांना. रिचर्ड आजा.
Merry Christmas.
तुम्ही म्हणाल की तुम्ही इतकं शांत काय आहे, तर रिचर्ड चर्चमध्ये आला पण परत घरी आला, कारण जॉनने इतका त्रास दिला, इतकी रडत होती, इतकी रडत होती, खूप हँडल करायचा प्रयत्न केला. नंतर रिचर्डला लयच राग आला, रिचर्ड तिला घेऊन गेला आणि गाडी घरी घेऊन आला आणि मी एकटीच चर्चमध्ये. हा माझा फोन पण त्याच्या पॉकेटमध्येच होता. रिचर्डला मास नाही भेटला. आता रिचर्ड आता उद्या सकाळच्या चर्चला जाणार आहे बोलतोय. आणि तिला झोपवलं आणि दोन मास होतात सकाळी एकदम इव्हिनिंगला 6:30चा एक मास असतो, तो 8:30ला संपतो आणि हा 12चा मास आहे, 11:30ला थोडे वर्शिप करतात. पण मग हे नव्हतं, कुणीच नव्हतं. रिचर्डची बरं झालं कझन होती, तर मग त्यांनीच मला गाडीने सोडलं इथे. आणि इतकी थंडी होती, इतकी थंडी होती, अरे बापरे, आता बोलायची पण ताकद नाही. आता 1:30 वाजले आणि आम्ही ना सेकंड मासला गेलो ना, त्याच्यामुळे खूप लेट झाला आणि तिला पण बरं नाही आणि ती खूप चिडचिड करत होती. रिचर्ड घरी आला, मी एकटीनेच मास अटेंड केला. आता रिचर्डने कम्युनियन नाही काय नाही घेतलंय. आता कल जाएंगे ना आप?
कल जाएंगे सुबह 8:30.
आता रिचर्ड जाईल. म्हणूनच मी सुरुवातीला शूट केल्यानंतर मला म्हटलं चला आता मी सवना आलं ना मग बोलूया, पण मग आमचं सगळं टाइम टेबल सगळं बिघडलं. मी एकटीच होते आणि रात्रीच्या मासला असं वाटलं नाही की एवढे लोक असतील, पण भरपूर लोक होते, पण माझ्या ओळखीचं कोणी नव्हतं त्याच्यामध्ये. आता मला कोणी ओळखतंय नाही ओळख, मग त्याची कझन होती, नशीब ती लेट मासला. असं तर आम्ही नेहमी ना सोबतच असतो मिसाला, पण ती लेट आली मासला, तर बरं झालं मला सोडवलं तिने, त्यांनी फॅमिलीने इथे. कारण मी म्हटलं आता मी जाते घरी निघून, पण इतकी थंडी आहे की चालूच शकत नाही रस्त्याने. आणि वरती आमचं घर आहे, लांब आहे आणि माझ्या हातामध्ये गोल्ड ते होतं, तर बरोबर पण नाही रस्त्याने यायला, नाही का. म्हणजे 12 नंतर तर बरोबरच नाही. तुम्हाला तर मी यूट्यूबला दाखवलंच आहे घराचा आणि चर्चचा डिस्टन्स किती आहे. मला एवढं म्हणजे खूप एकटं पण वाटत होतं, कारण मला सवयच नाही, रिचर्ड कुठंच मला असं सोडून एकटं जात नाही, नाही का जाते हो क्या छोड के?
नहीं.
आणि मी पण घाबरल्यासारखे झाले, आता एवढं लोकांमध्ये मला कोण ड्रॉप करेल की नाही, आणि तो घरी आहे ना, तिला सोडून कसं येईल तो. लई जॉनाने त्रास दिला. त्यामुळे आता आम्ही पण, आमचं पण मूड, आम्ही पण थकलोय आणि खूप आता लेट पण झालं. आणि मी जशी म्हणजे आता सकाळी उठल्यापासून बिझीच आहे, आता मला पण झोप आली, मी पण आता मस्त झोपणार आहे. रिचर्डला पण लवकर उठायचं आहे. हा रिचर्ड, रिचर्डने पण कपडे चेंज करून अगोदरच बसला आणि मला इतकी थंडी लागत होती. माझ्यासाठी बघा तिथं कपमध्ये ग्रीन टी दिलाय मला प्यायला. मला बोलता पण येत नव्हतं. त्या लोकांची गाडी ना चर्चपासून खूप लांब होती. इतकी थंडी होती, अरे बाप, इतकी थंडी, कुणीच बाहेर जाऊ नाही शकत, म्हणजे विदाऊट जॅकेट तर जाऊच नाही शकत. आणि त्यात मी ते फक्त ब्लेझर घातलं होतं.
मेरे तो बहुत हालत खराब हो गई रिचर्ड. मला तर चालता पण नाही आणि बोलता पण येत नव्हतं मला, इतकी उडत होते मी थंडीने. आणि त्यांनी गाडी पण किती लांब लावली. तर आमची गाडी रिचर्ड कधीच लांब लावत नाही, एकदम जवळच ठेवतो ना रिचर्ड. पण आता ते जोनामुळे खूप हे झालं. राहू दे आता, चला आता <laughs> जाऊन आता ती पण झोप सोय आहे ना.
क्या है? सोय है.
आता झोपली ती पण, तर उद्याच बोलते मी तुमच्याशी. चला बाय. पुन्हा एकदा सर्वांना मेरी क्रिसमस आणि हॅपी न्यू इयर तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला आमच्याकडून नवीन वर्षाच्या शुभेच्छा.
Merry Christmas.
आणि आता इंडियाचे बघा 7 वाजलेत. इंडियाचा दिसतोय, दिसत नाही. हां, हे बघा तुमचे 7 वाजलेले आहेत आणि आमचं बघा 1:30 वाजलेलं आहे.
1:30 बजे.
आता खरंच आम्ही खरंच खूप टायर्ड आहे आणि मला सकाळी पण लवकर उठायचं आहे. मी इव्हिनिंगला पण मार्केटमधून आलं तरी इतकी तयारी करून ठेवली उद्या काय काय बनवायचं ते, म्हणजे मला सोपं जाईल काम म्हणून. आता मी खरंच थकले, आता आता मला झोपायचं आहे, <laughs> थकले मी. हे बघा क्रिसमस केक रेडी आहे. मी आता जस्ट इथून थोडासा ओपन केला टेस्टसाठी, एकदम स्पंजी झालेला आहे. रिचर्ड प्लेट आणि नाईफ घेऊनच आला. आता लवकर का बोललाय कसं आहे बघू बोलला नाही का. हे बघा, हे बघा आता थंड व्हायला ठेवला होता, तो झालाय थंड. हे बघा यावेळेस आहे ना ब्राऊन शुगर नाही ॲड केली मी, व्हाईट शुगरच ॲड केली, तर तेवढा डार्क कलर नाही आलाय, लाईट कलर आलाय, पण टेस्टला एकदम मस्त आहे, एक नंबर, एक नंबर. हे बघा
अच्छा हुआ, नाइस नाइस हुआ टेस्ट. ज़्यादा मीठा भी नहीं है और नॉर्मल है, स्पंज है.
एकदम स्पंज आहे. आता मी बॉर्डरचं कापलाय. टेस्ट कसं हुआ?
टेस्ट अच्छा है, ज़्यादा मीठा भी नहीं, कुछ नहीं.
म्हणजे मला स्वीट आवडतच नाही, पण हा पण स्वीट आहे, पण एकदम लाईट स्वीट आहे. आणि ह्यावेळेस आपल्या केकला कलर लाईट आलेला आहे, कारण की याला म्हटलं मी ब्राऊन शुगर आण, ऑलरेडी त्यांनी व्हाईट शुगरच आणली होती, पण नंतर मग बोला राहू दे त्याच्यातच कर, पण ते मग केली, पण मी तरी पण शुगर कॅरमलाइज मैंने किया था, तरी पण तसा तेवढा डार्क कलर नाही आलाय. कलरचा काही इश्यू नाही, पण एकदम कलरचा काही असू दे, <laughs> पण टेस्टला खूप छान आहे.
ज़्यादा मीठा भी नहीं, नाइस है, स्वीट है.
लास्ट टाइम भी ऐसा ही स्वीट था ना,
मामा स्वीट है.
मला असं होतं एक नंबर झाला केक. रिचर्ड को फ्रेंड लेके लेके जाना ना केक, फ्रेंडला घेऊन जायला तर पुरल का नाही काय, मेरे को लगता मुझे वापस बनाना पड़ेगा. वापस
मैं बोला था ना कि क्रिसमस का केक लेके आया करके.
मला तर वाटतं परत बनवा लागणार. मेरे को तो लगता हम दोनों ही खत्म कर देंगे. <laughs> चला.